शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, सर्वांचेच आपल्या या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, खास करून या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव आपल्यासमोर मांडणार आहोत. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा नक्कीच करा. मित्रांनो, काल शिवजयंतीच्या मुहूर्तावरती माझ्या जीवनामध्ये सुद्धा एक मोठा प्रसंग पार केलेला आहे. ते म्हणजे काल आपल्या सर्वांच्या कृपा आशीर्वादाने, आईवडिलांच्या पुण्याईमुळे आणि सहकार्यामुळे काल शिवजयंतीच्या मुहूर्तावरती नवीन फोर व्हीलर गाडी या ठिकाणी मी खरेदी केलेली आहे. आपल्या सर्वांचे प्रेम, असेच सहकार्य, अशाच शुभेच्छा सोबत राहो, हीच आपल्या सर्वांना मनापासून प्रार्थना. सहकार्याची भावना आपण कायम ठेवावी. चला तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आता मी पुढील माहिती आपल्याला कापसाचे बाजारभाव सांगतो, कोणकोणत्या बाजार समितीमध्ये ताजे कापसाला काय बाजारभाव चालू आहे म्हणून. चला तर आता सुरुवात करतोय. पहिली बाजार समिती आपण खाजगी बाजाराचा विचार करू अगोदर एकदा. पहिली बाजार समिती खाजगी बाजार से सेलू परभणी या ठिकाणी कापसाला जास्तीत जास्त सात हजार चारशे एकवीसचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पांढरकवडा यवतमाळ खाजगी बाजार जास्तीत जास्त सात हजार एकशे पन्नासचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती बीड धारूर खाजगी बाजार जास्तीत जास्त सात हजार एकशे पन्नासचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, भिवापूर बाजार समितीमध्ये लांब स्टेपल कापूस सहाशे एकतीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार एकशे साठ रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पाथर्डी दोनशे तीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार शंभर रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, मांढळ एकशे पंचेचाळीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार शंभर रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, हिंगणा शहात्तर क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार एकशे पन्नास रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, सावनेर चार हजार क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार पन्नास रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती देऊळगाव राजा सहाशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार एकशे तीस रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. भेटूया.